कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मेरणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय माथेरानच्या निवडणुकीच्या निमित्ताने. सध्या माथेरान नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि राजकीय वारं हे मोठ्या प्रमाणात वाहू लागलं. सध्या माथेरानमध्ये हिवाळा असला तरी वातावरण गरम झालेलं आहे. आणि एका मित्राची गोष्ट सांगतोय आपण, कारण तीन मित्र होते, एक मित्र दुर्दैवाने गेला, मात्र मित्राच्या मदतीला नेहमीच धावणारा, जेव्हा मित्र दुसऱ्या पक्षात जरी असला तरी आपला मित्र नगराध्यक्ष झाला पाहिजे किंवा आपण त्याच्या सोबतीला कायम असला पाहिजे अशी भूमिका आणि पडद्यामागे भूमिका साकारणारे हे महत्त्वाचे आज आपण गेस्ट भेटणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे विकासनामामध्ये.
नमस्कार.
सर, तीन त्रिकूट होते, एक पवारसाहेब गेले आपल्यातून, एक अजय सावंतांसाठी नेहमी धावणारे पाहिलेले आहेत तुम्ही अनेक वेळा पडद्यामागे. आता तुमची युती जरी झालेली असली तरी पडद्यामागे तुम्ही भूमिका निभावणारे विवेक चौधरी आम्ही पाहिलेले आहे. आता मित्र थेट राहतोय, पक्ष सोबत पण आहे.
आता गेले 25 वर्षापासून आम्ही एकत्र काम करतो आहे, त्यामुळे कधी असं हा वाटलंच नाही आम्हाला की वेगळे आहेत म्हणून असं. तर त्यामुळे कसं त्यांना यावेळेला नगराध्यक्ष करण्यामध्ये आमचा खारीचा वाटा असेल.
पण हे समीकरण कसं आहे, आज पक्ष सोबतीला आहे, गेल्या वेळेला तुम्ही
आता आमची जे आम्ही जे निवडणूक हे करतो आहे हे आम्ही युती म्हणून करतो आहे. शिवराष्ट्र पॅनल किंवा आम्ही पक्षाची युती म्हणून आम्ही लढणार आहोत.
सर, मला सांगा, अनेक समस्या आहेत, तुम्ही सुद्धा मंत्रालयामध्ये पुण्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन माथेरानच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करताय. आज खरोखर त्या समस्यांचं माहेरघर झालेलं आहे. खरोखर माथेरान ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं मुंबई पुण्यापासून तसं झालं नाही. काय समस्यामुळे हे विखरलेलं माथेरान आपल्याला दिसत आहे?
तर माथेरानचे दळणवळणामुळे कसं ट्रान्सपोर्टचाच प्रॉब्लेम असल्यामुळे विकास होत नाही आहे. तिथले होणारे रस्ते, तिथे कसे दस्तुरीला आल्यानंतर माणसाला आत येण्यामध्ये खूप अडचणी येतात.
हां, ओके
त्यासाठी ट्रान्सपोर्टची व्यवस्था झाली तरच माथेरानचं पर्यटन वाढू शकतं.
ओके. पण आता अजय सावंतांना संधी का द्यावी? मित्राच्या मदतीला तुम्ही काय करणार? तुमचा रोल काय असणार आहे?
आता अजय सावंतकडं विजन असल्यामुळे त्यांना संधी देण्याचा हे आहे.
बाकीच्यांकडे विजन नाही?
बाकीच्याकडं आहे, पण त्यांच्याकडे जे दृष्टिकोन जे आहे विकासाच्या बाबतीत पाहण्याचा तो खूप चांगला आहे.
आता तुमचे पक्ष दोन झालेले आहेत,
तर आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि अजय सावंतांचा राष्ट्रवादी अजितदादा गट हे आम्ही एकत्र मिळून लढवत आहे.
पण काय विजन काय असलं पाहिजे माथेरानचं काय?
विजन म्हणजे माथेरानमध्ये रोपवे, ई रिक्षा आणि दळणवळणाची साधन, ट्रान्सपोर्टचं सुविधा अशा सगळ्या व्हायला पाहिजे.
पण खऱ्या अर्थाने ई रिक्षाचा प्रश्न सुद्धा आहे, यावर काय?
ई रिक्षा आता जे आहेत चालत आहेत ते आता सुप्रीम कोर्टामध्ये आहे, तर ते आता सध्या 20 असल्यामुळे त्याच्या काय पूर्तता होत नाही, त्यामुळे ई रिक्षामध्ये वाढ झाली पाहिजे, त्यामुळे पर्यटक खूप वाढतील.
पण घोडेवाल्यांची नाराजी तुमच्यावर?
नाही, घोड्यावरची नाराजी काही नाही आहे. हे जी ई रिक्षा येते ते दस्तुरीपासून ते स्टेशनपर्यंतच आहे.
ओके.
त्यामुळे कसं आणि जे दस्तुरीनंतर जे स्टेशनपासून ते पुढे पॉईंटवर जायसाठी घोड्यावरतीच जायचं हे आहे, त्यामुळे ई रिक्षा तिथं जायचा प्रश्नच नाही.
पण प्रशासकीय कालावधीमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती काही थांबवली गेली, काही ब्रेक लागला, काही टक्केवारी लागू झाली. खरोखर तर या प्रशासकीय कालावधीमध्ये किंवा सगळं नुकसान माथेरानचं झालं असं दुःख वाटतंय.
हा दुःख तर वाटते ना, डेव्हलपमेंट खूप मागे गेलेली आहे. आता आम्ही 14 वर्षानंतर आम्ही आता काम करणार आहे, तर त्याच्यामुळे आता डेव्हलपमेंटला गती घेऊ असा मला विश्वास आहे.
ओके. हे होते वेग सर, यांनी सुद्धा सांगितलेले माथेरानच्या पर्यटनासंदर्भामध्ये माथेरानचा विकास कसा व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने माथेरानच्या विकासाचे टप्पे अनेक आहेत, परंतु त्या कालावधीमध्ये प्रशासकीय कालावधीमध्ये माथेरानच्या विकासाला ब्रेक लागला का, कुणामुळे लागला, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. सर, तुम्हाला आणि तुमच्या मित्राला शुभेच्छा विकास नावाच्या प्लॅटफॉर्मवरून.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.